नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
आज आपण लाखोंमध्ये पॅकेजेस घेतो, हजारोंमध्ये खर्च करतो, पण ज्या भक्कम हातांमुळे आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत तीच हातं थरथरती झाल्यानंतर का म्हणून आपण त्यांची साथ सोडतो? माननीय श्री योगेश भाऊ दळवी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली जय म्हसोबा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मागील दीड वर्षांपासून समाजात अविरतपणे कार्य करत आहे. तसेच सौ मनीषाताई यसलोटे ह्या निस्वार्थपणे सेवा देण्याचे काम करत आहे.
तुमच्या आजूबाजूला नातेवाईकांमध्ये रस्त्यावरचे निराधार ज्यांना सांभाळणार असं कोणीच नाहीये, असे जर तुम्हाला कोणी माहिती असतील तर हे वृद्धाश्रम सर्वांना मोफत सेवा देतं. आणि तसंच जर स्वइच्छेने पुढे येऊन तुम्हाला काही आर्थिक मदत करायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण समाजाचं देणं लागतो म्हणून का होईना, जर तुम्हाला इथे येऊन सेवा देण्याची इच्छा झाली तर तुम्हाला वृद्धाश्रमाचा पत्ता सांगते आणि तो असा की वाळूज कमळापूर रोड, हरिसिद्धी लॉन्स जवळ, M I D C, Chhatrapati Sambhajinagar.
शान खुल्या अस्मानी.
नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगर जिल्ह्यामधील कमळापूर येथे. आपण बघू शकता जय म्हसोबा वृद्ध आश्रम हे गेल्या अठरा महिन्यापासून चालू झालं आणि आपण बघू शकता की जवळपास तीस पस्तीस वृद्ध जे वयस्कर, आता आम्ही आता एवढं तर बघितलं असताना घाटीमधून आणलेले आजी त्यांची एवढे हाल होती, पण झाल्यानंतर एकदम तब्येत सुटसुटीत झालेली आहे. आणि घाटीमधून कुठलेही घाटी असो किंवा कुठे असो त्यांना सेवा देण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये जे म्हसोबा वृद्धाश्रम होतो केलं जात आहे. आपण बघू शकतो एकदम स्वच्छता वगैरे आहे, सगळे वयस्कर लोक आहे. आणि आपल्या सोबत आहे ज्या घाटीमधून आजी आलेले
मालनाची.
मालन आजी. आजी नाव सांगा तुमचं, नाव सांगायचं, नाव.
हा हा नाव मालनबाई.
मालनबाई का? तुम्ही कुठून आल्या? कुठून आणलं तुम्हाला?
मालनबाई.
कुठून आलं गाणं? गाणं म्हणता गाणं?
काय हो
हा म्हणा म्हणा म्हणा, हा म्हणा गाणं म्हणा. हा हा हात नका लावू, गाणं म्हणा.
गाणं म्हणायचं
हा गाणं म्हणा.
काय म्हणा काय आता? मपनी बाई तरी चोळी कशाने भिजली माझी सुमन बाई तुला काय म्हणते काही.
आपण बघू शकता इथं आल्यानंतर जो आपण लहान मूल आणि वृद्ध आश्रम, वृद्ध हे सगळं सारखंच असतं, त्या बघू शकतात.
लवकर येत नाही.
ज्यांना आज जवळपास ज्या लोकांना कोणी बघत नाही वृद्ध लोकांना, अशा लोक सोय योगेश भाऊ दळवी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि आपण बघू शकतो आज इथं पाच सहा वृद्ध आहे आणि काही सुट्टीवर गेलेले, परंतु ज्या लोकांची सेवा करण्याची मला म्हणून इच्छा असेल ते भाऊन मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. आणि आता अठरा महिन्यापासून अठरा महिन्यापासून कमीत कमी पस्तीस त्यांच्याकडे ऍडमिशन झालेले आहे. आणि सर्व लोकांना एकदम स्वच्छता वगैरे, जेवण किचन मध्ये स्वच्छता देण्यात येत आहे. आपल्या सोबत आहे शिलोळीतून असलेले बाबा, जय म्हसोबा आश्रमात त्यांना प्रवेश घेतलेला आहे. काय सांगाल?
इथं आल्याच्या नंतर मला ठीक चांगलं वाटलं, आनंदी आहे. गावाकडच्यापेक्षा इथं मजाच आहे. व्यवस्थित जातो.
अं, य- आणखी तिथं सेवा कशी दे सेवा तुम्हाला जेवण वगैरे सर टाइमवर आहे का?
सेवा मस्त आहे, टायमावर जेवण आहे.
हा.
दोन टाइम जेवण, दोन टाइम चहा, इतर काही औषध गोळी सगळं व्यवस्थित मिळतं. सगळं मजेत आहे.
आता तुम्ही काय करू राहिले? तुम्ही काय शिवू राहिले सध्या?
आता हे एक बाईची कमराची पिशवी शिवतोय.
हा.
हा, जे येतं ते करतो मी.
छान आहे, छान. अं, आपण बघतात मोठ्या प्रमाणामध्ये आज अं, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनलची टीम आलेली आहे जय म्हसोबा आश्रमामध्ये आणि या ठिकाणी एक आजी आहे, काय सांगाल आजी, कसं वाटते झाल्यानंतर?
इथं बरं वाटतं आम्हाला.
हो का? अं, काय सांगाल या आश्रमाबद्दल?
आश्रमाला काहीच नाव ठेवायला जागा नाही, सर्व व्यवस्था.
हो का?
हं.
अं, भाऊबद्दल काय सांगाल?
भाऊ भाऊ तर आमचे देव आहेत ते.
थोडस वर घ्या. अं, आणखीन तब्येत वगैरे अं, कशी?
हा, सर्व काय ठीक आहे, सर्व बघतात ते सर्व.
हो का? सध्या संभाजीनगर येथील अं, जय म्हसोबा वृद्धाश्रमामध्ये वृद्ध, तर आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आज जे वृद्ध येते त्यांच्या अं, लेकराप्रमाणे अं, त्यांची सेवा करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये अं, मॅडम करतात. मॅडम, अं, आपल्यासोबत संचालिका, काय सांगाल?
जय जय म्हसोबा. अ, सर्वांना गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही गेल्या आपल्या योगेश सरांच्या अध्यक्षतेखाली जे अठरा महिन्यापासून अ, जय म्हसोबा वृद्धाश्रम कार्यरत आहे, आज त्या कार्याला जवळजवळ दोन वर्ष पूर्ण होत आलेले आहेत. आणि आम्ही आजीबाबांना म्हणजे जिथे आम्हाला असा की फोन येतोय की आजीबाबांना घेऊन जायचे, तिथे आम्ही अ, लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा अ, पूर्णपणे प्रयत्न करतो, त्यांना घेऊन येतो. आणि तसंच की इथं जेव्हा ते येतात तेव्हा त्यांना आम्ही जे घरचं वातावरण पाहिजे की आपण मुलासोबत माझ्या नातवासोबत आहे, ते ना वातावरण आम्ही त्यांना पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यांच्यासोबत रोज ठरवलेला वेळ जो असतो आम्ही की त्यांना थोडी इन्व्हायरमेंट झालं पाहिजे, त्यांना आनंद भेटला पाहिजे, त्या प्रकारे आमचं रोजच्या रोज दैनंदिन जीवनाचा कार्यक्रम चालू असतो. आम्ही जेवण वगैरे त्यांना व्यवस्थित देतो. आणि परत आज आमचं असं म्हणजे एवढं सांगणं आहे की प्रत्येकांना जिथे आजीबाबांना आज खरोखर गरज आहे, जे ज्यांना ती सेवा भेटत नाही आहे त्यांच्यापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे आणि त्या तिथपर्यंत तो मेसेज जाऊन त्यांना आम्ही आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
अं,
आणि गेल्या आम्ही जेव्हापासून आश्रम चालू केलेला आहे योगेश सरांनी तेव्हापासून सुरेश भाऊ केरे आम्हाला किराणा पुरवण्याचं काम करतात. खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की आम्ही त्यांना एकही कॉल न करता महिन्याची महिन्याला आम्हाला ते अन्नदान पुरवण्याचा प्रयत्न करतात. आणि सुरेश भाऊचे खरंच खूप खूप धन्यवाद.
अ, या ठिकाणी आपण बघू शकतात दे जे दानशूर आहे अशा लोकांनी अ, आज करणे गरजेचे आहे. कारण आपण बघू शकतात आताच सुरेश केरे सर दर महिन्याला यांना न सांगता किराणा देतात, कारण ता महिना आला तारीख भरली ते लगेच त्यांना किराणा पाठवून देतात. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज अ, जे आपल्या भागामध्ये दानशूर आहे यांना आश्रमाला मदत करणे गरज आहे, असे आवाहन आश्रमतर्फे आणि सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनलतर्फे करण्यात आहे. पात्रा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल समाज. रुग्णसेवा जनसेवा करण्याची संधी प्राप्त झालेली, कारण जवळपास गेल्या पाच वर्ष सरपंच राहिले, त्यांच्या काळात चांगले काम झाले आणि त्यांची एक इच्छा होती कुठंतरी जे वृद्ध लोक आहे त्यांना काहीतरी चांगलं बेस करण्यात यावं या हिशोबाने त्यांनी आश्रम फोडलं. आणि भाऊ काय सांगाल, कारण मोठ्या प्रमाणात आज तुम्हाला एक मानणारा वर्ग आहे.
मी सर्वात प्रथम सर्वांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो. पंचक्रोशी विभागामध्ये आपल्याला कालच गणपतीची स्थापना झाली. खरोखर मी सांगू इच्छितो सर्व पंचक्रोशीत लोकांना की जे वृद्ध असतात, जे आईवडील असतात, त्यांची एक भावना असते, ते आपल्या मुलाला जपत असतात, लहानचं मोठं करत असतात आणि त्याच्यापासून एक अपेक्षा असते त्यांना की जेव्हा त्यांना कोण नसेल, ते जेव्हा वृद्ध होईल तेव्हा आम्हाला घरासारखं कोणीतरी सांभाळलं पाहिजे, आमच्या लेकासारखं कोणीतरी जीव लावला पाहिजे, आम्हाला ते घर घरोपा त्यांनी दाखवला पाहिजे, आमच्या सुखादुखात अडीअडचणीत कोणीतरी आलं पाहिजे. अशा वेळेस त्यांच्यावरचं छेत उडून जातात. कुठंतरी ते रोडवर बसलेले असतात, कुठंतरी मंदिराच्या ठिकाणी बसलेले असतात आणि त्यांचे स्वप्न हे अधुरे राहतात. ते दुःख मनात वेगळं असतात आणि पोटातली भूक वेगळी असते आणि त्यातून आलेला आजार पण ते वेगळं असतं. अशा तिन्ही स्थितीमध्ये हे वृद्ध आपल्याला दिसतात. पण मी एकच सांगू इच्छिते सांगू इच्छितो सगळ्यांना, मित्रांनो, आपण सगळेजणांना समाजाची काळजी पण आपण करण्यासाठी धसत नाही, पण आपण सगळ्यांनी थोडंफार कुठंतरी समाजाचं देऊ लागतो आणि समाजासाठी काही केलं पाहिजे, म्हणून सर्वांनी कुठंतरी पुढं आलं पाहिजे. म्हणून मी हा एम I D सीमध्ये सर्वात प्रथम उपक्रम असलेला हे वृद्धाश्रम आपल्या सेवेत अठरा महिन्यापासून चालू केलेला आहे. आमचे गुरुवर, आमचे सर्वस्व म्हसोबाराया यांच्या आशीर्वादाने आश्रम मी सेवेत चालू केलेला आहे. कोणाकडे कोणाला रोडवर किंवा कोणाच्या घरी कोणाच्या आजूबाजूला एखादा वृद्ध दिसलं, आमचा नंबर या आम्ही ह्याच्यावर टाकतो, त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करा, आम्ही त्या वृद्धाला इथं त्यांच्या आईवडिलासारखं जपू. त्यानंतर कोणी जर अन्नदाता असेल, ह्या आश्रमाला ज्याची मदत करण्याची इच्छा असेल त्यांनी आश्रमाला येऊन मदत करावा. आमचे मनीष भाऊ, आमचे मनीषा मॅडम हे या आश्रमात मनापासून सेवा करतात, त्या वृद्धांना आईवडिलासारखे जीव लावतात, त्यांना त्यांचं घरोपाचं घरोपण देतात. दसरा असो, दिवाळी असो, गणपती असो या धुराडा असो, प्रत्येक सण इथं साजरी होतो. देशाचा पंधरा ऑगस्ट सुद्धा आम्ही साजरी करतो. म्हणजे इथं कधीही कोणाला वैर लागत नाही. फक्त एकच आहे, सर्वांना हात जोडून विनंती की आपल्या सरळ हाताने इथं मदत करा आणि कोणी वृद्ध आजूबाजूला एम I D सीत दिसत असेल तर आम्हाला कॉल करा, आम्ही त्याला त्याच्या घरच्यासारखं जीव लागू, ही सर्वांना विनंती. गणरायाच्या सर्वांना शुभेच्छा आणि थांबतो.
अ, आपण बघू शकता आताच आपल्यासोबत संचालक होते. कारण अ, समाजासाठी करण्याची इच्छा जर असेल तर कधी पण अ, ते सदैव तत्पर आहे. त्यासाठी अ, आपण बघू शकतो अशाच अ, घटना आम्ही घेऊन जात असतो सुपर महाराष्ट्र न्यूजवर. पाहत राहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर डी पी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.